महाराष्ट्र राज्य Institute of Hotel Management and Catering Technology या पदवी अभ्यासक्रमाच्या संस्थेमध्ये अंतिम वर्ष पदवीतील Hotel Management and Catering Technology या विद्याशाखेतील विद्यार्थ्यांनी स्टार्टअप व ईडी सेल अंतर्गत एलिसियम अ मेडिटेरेनियन जर्नी या वार्षिक फूड फेस्टिवलचे यशस्वी आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. खवय्यांनी विविध खाद्यप्रकारचा मनमुराद यावेळी आस्वाद घेतला. खाद्यसंस्कृती व पाककलेला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं हे आयोजन करण्यात आलं होतं. या फूड फेस्टिवलला संस्थेचे अध्यक्ष तथा संचालक D T E Mumbai doctor Vinod Mohitkar, उपाध्यक्ष सहसंचालक regional office D T E Pune doctor D V Jadhav तसेच प्राचार्य डॉक्टर सीमा झगडे यांचे मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमात दोन हजार एकवीस ते पंचवीसच्या अंतिम वर्षाच्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी फेस्टिवल यशस्वी करण्यामध्ये परिश्रम घेतले. अडतीस खाद्यप्रकारचा यामध्ये समावेश होता. आंतरराष्ट्रीय पाककलेचा देखील सहभाग असून पंधरा प्रकारचा फलाहार तसेच नॉन अल्कोहोलिक मुलेड वाईन आणि पुदिना तुलसी पेय, बेकरी, चॉकलेट पदार्थ यांचा देखील यामध्ये समावेश होता. दोनशेहून अधिक मान्यवरांनी या फेस्टिवलचे मूल्यमापन केले. विद्यार्थ्यांनी पाक कौशल्य, कलात्मकता, सजावट, सादरीकरण, अतिथी स्वागत आदी माध्यमातून विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करण्यात आलं, अशी माहिती संस्थेच्या प्राचार्या डॉक्टर सीमा झगडे यांनी दिली. खवय्यांचे अनुभव व प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमाचं विद्यार्थ्यांनी सहभाग घेणाऱ्यांची मने जिंकलीत. रेस्टॉरंटचा अनुभव, फुलांची सजावट, विद्यार्थ्यांचे पोशाख, हातानं रंगवलेले टेबल, आणखी खाद्यपदार्थांची मांडणी मनमोहक होती. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मनाला आनंद देणारा एक अप्रतिम अनुभव निर्माण झाला, असे अनुभव खवय्यांनी व्यक्त केले. सर्वांनीच विद्यार्थ्यांचे व आयोजकांचं कौतुक केलं. संस्थेचे नामवंत प्राचार्य, संस्थेचे माजी विद्यार्थी, प्रायोजक यांच्या उपस्थितीमुळे महोत्सवाची शोभा वाढली. सर्जनशीलता, कौशल्य आणि आदरातिथ्य यांचा अविस्मरणीय अनुभवाचा मेळ घालण्याची विद्यार्थ्यांची क्षमता या कार्यक्रमानं दाखवून दिली. पाककलेला नवे रूप, नवे स्थान देण्याकडे विद्यार्थ्यांचा कल दिसून आला. हा फेस्टिवल ही एक संकल्पना नसून संस्कृती, पाककृतीला प्रोत्साहन देण्याचा हा उत्सव आहे. तसेच विद्यार्थ्यांना Hotel Management and Catering Technology क्षेत्रात एक यशस्वी उद्योजक होण्याचं व व्यवसायाचं मार्गदर्शन मिळालं. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.